सूर्यनमस्कार घेतले आम्ही.
हम्म. खुर्चीतले सूर्यनमस्कार खूप छान सगळ्यांनाच.
हो, ते सविता ताई खुर्चीतले करतायत सध्या.
छान ना.
निम्म्यापर्यंत आले, 5 आकड्यापर्यंत आले सविता ताईंचं.
कारण खुर्चीतले काय करायला लागला ना की केव्हाही करता येतील ना.
हो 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 हो.
हम्म.
चालेल.
आणि आपल्याला ते गुडघ्यांचे मी म्हटले होते खुर्च्या उशा दाबून ते काय घेताय का तुम्ही?
ते नाहीये घेत, मग ते कसं फिजिओथेरपी मध्ये येतं, म्हणजे मी घेऊ शकते तसं इथं एक्स्ट्रा, पण ते ऍक्च्युली फिजिओथेरपी मध्ये येतं.
बरं. हा. नाही, कोणाचे गुडघे दुखत असतील तर त्यांना सांगितलं एकदा की त्या करतील ना.
नाही, त्यांना मी सांगितलंय, मग उशीचं सांगितलं नाही, उशी घ्या म्हटलं. आम्ही सध्या yoga मध्ये काय करतो, असे दोन हात असे दोन्ही गुडघ्याच्या मध्ये ठेवायचे आणि दोन्ही गुडघे प्रेस करायचे.
हम्म.
ऍक्च्युली हे फिजिओथेरपीच आहे सगळं.
हा, ठीक आहे ना, ते ते होतच ना, एकंदर गुडघ्याचे व्यायाम होतात.
हा, गुडघ्याचे व्यायाम घेतो आपण yoga मध्ये जे आहेत ते गुडघ्याचे व्यायाम घेतोच आपण.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, दोन तीन घेते, तीन घेते रोज गुडघ्याचे.
चालेल, ओके, हो. हो हो हो, ओके, करा सुरू.
चालेल चालेल. चला, सगळ्यांनी प्रार्थनेसाठी तयार. कोणत्याही ध्यानात्मक आसनात बसायचंय. पाठीचा कणा ताठ.
मॅडम, माझा व्हिडिओ स्टार्ट नाही होते.
नलिनी ताई बोलताय का?
हो.
एक मिनिट, मी बंद केला होता, थांबा.
ठीक, एकच मिनिट बघ. बरं बरं.
मगाशी तुमचा ते रेकॉर्डिंग मध्ये येत होता ना, मी सुरू करते. हा, आता करा.
अच्छा.
मी पण गॅलरी करते जरा, मला सगळ्या दिसल्या पाहिजे.
करा आता, हा झाला बघा, हा.
Okay okay.
हम्म.
कोणती ध्यान mudra करायची आहे?
हो.
पाठीचा कणा ताठ, मान सरळ, नजर समोर, डोळे अलगद मिटून घ्यायचे आहेत. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडताना संपूर्ण शरीर रिलॅक्स करायचं आहे. आपण 3 ओंकारांनी प्रार्थना घेणार आहोत. तुम्हीही माझ्या बरोबर म्हणायचे आहेत. 8 पर्वतासन, 9 अश्वसंचलनासन, 10 पादहस्तासन, 11 हस्तोत्तानासन, 12 प्रणामासन. शेवटचा सूर्यनमस्कार 6वा. ओम रः पूषणे नमः. 1 प्रणामासन, 2 हस्तोत्तानासन, 3 पादहस्तासन, 4 अश्वसंचलनासन, 5 पर्वतासन, 6 अष्टांगासन, 7 भुजंगासन, 8 पर्वतासन, 9 अश्वसंचलनासन, 10 पादहस्तासन, 11 हस्तोत्तानासन, 12 प्रणामासन. त्यातली पहिली mudra घ्यायची आहे आता. पहिली mudra आहे ती 5 मिनिट करणार आहोत आपण, कारण दीर्घ श्वसन कपालभातीपर्यंत पहिली mudra करायची, नंतर दुसरी mudra करायची. दुसरा मिनिट चालू आहे आपला. संथ श्वसन. श्वास घ्या, 2 3, श्वास सोडा, 2 3 4 5 6. श्वास घ्या, 2 3, सोडा, 2 3 4 5 6. श्वास घ्या, 2 3, सोडा, 2 3 4 5 6. श्वास घ्या, 2 3, सोडा, 2 3 4 5 6. श्वास घ्या, 2 3, सोडा, 2 3 4 5 6. रिलॅक्स व्हायचंय थोडं. mudra बदलायची नाहीये, तशीच ठेवायची आहे. mudra आपण जास्त वेळ तशीच ठेवतो तेव्हा त्याचा आपल्या शरीरावर जास्त परिणाम होतो. दुसरा आवर्तन, श्वास घ्या, 2 3, सोडा, 2 3 4 5 6. श्वास घ्या, 2 3, सोडा, 2 3 4 5 6. श्वास घ्या, 2 3, सोडा, 2 3 4 5 6. श्वास घ्या, 2 3, सोडा, 2 3 4 5 6. श्वास घ्या, 2 3, सोडा, 2 3 4 5 6. संथ श्वसन.
तिसरं आवर्तन, श्वास घ्या. आसनातच आहोत. पाठ कमरेतून थोडंसं वाकला असाल तर कमरेतून सरळ व्हायचंय. पाठीचा कणा हा प्राणायाम करताना सरळच असायला हवा. एक दीर्घ श्वास घेऊन सुरुवात करायची, तो फोर्सफुली सोडायचंय. कपालभातीमध्ये फक्त आपण श्वास सोडण्याची क्रिया करतो, आपापल्या क्षमतेनुसार करायचंय. दम लागला तर थांबायचंय, थोडं संथ श्वसन करायचं आणि पुन्हा आपण आवर्तन सुरू करायचं. छान करतायत सगळे. अंजली ताई छान जमतंय ना? अंगठा फक्त करा. ठीक आहे, ओके. कफदोष नाहीसा व्हायला मदत होणार आहे कपालभातीने तुमच्या. पचनक्रियेसाठी चांगली आहे कपालभाती. तुमचा अग्नी प्रदीप्त व्हायला मदत होणार आहे. पोटातले अंतर्गत जे अवयव आहेत, लिव्हर, पॅनक्रिया, पित्ताशय, तर त्यांना मसाज होणार आहे छान, म्हणजे त्यांचं कार्य चांगलं व्हायला, संतुलित व्हायला मदत होणार आहे. फुफ्फुसे तुमची मजबूत व्हायला मदत होणार आहे.
कमरेतून तुम्ही वाकलाय असं जाणवत असेल तर पुन्हा पाठीचा कणा ताट करायचंय. कळत न कळत आपलं होतं तसं, तर जाणीवपूर्वक पाठीचा कणा ताट ठेवण्याचा प्रयत्न करायचंय. थांबायचं आहे. 3 मिनिट आपले पूर्ण झालेले. उज्जाई pranayama करणार आहोत आपण. उज्जाई pranayama साठी डाव्या हाताची ध्यान mudra, उजव्या हाताची प्रणव mudra करायची. दोन्ही नाकपुड्यांनी घर्षणयुक्त श्वास घ्यायचाय. घशात जाणवतो तो तुम्हाला. दोन्ही नाकपुड्यांनी घर्षणयुक्त श्वास घ्यायचा. 2 मिनिट करणार आहोत आपण. सुरुवात करायची. दोन्ही नाक.